नमस्कार मित्रांनो, मी Kushal Shirke स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता शिवनेरीला. ते बघू शकता पाठी सगळे चालू, इकडे मित्र आहेत, रोजचे आपले असतात तेच मित्र आहेत. आणि आत्ता आलो आहे माळशेज घाटाच्या पायथ्याजवळच आहे, कारण की इथे जरा थोडा एक पॉईंट भेटला, तिथे थांबलो फोटो काढायला.
त्या ज्योतिबाच्या कॅमेऱ्यातले फोटो बघितले का तू?
हे सगळ्यात आपले नेहमीचेच आहेत, असतात तेच आहेत.
कुठल्या?
चला, बघू आता वरती भेटू माळशेज घाटावर डायरेक्ट.
फिरत नाही का तू?
हा.
बायकोला घेऊन ना फिरत.
जातो ना फिरायला. हा, घे घे. थांब आता, थांब. आलं का? आलं. पूर्ण धुका धुका बघ ना, खतरनाक एकदम. कुठे थांबू शकतच ना फोटो काढायला आपण. हे इथे थांबले तो बघ. मित्रांनो, बघू शकता पूर्ण सगळीकडे धुका धुका पसरलंय माळशेज घाटामध्ये. बघू शकता पाठी, इकडे पाठी बघू शकता. बघा, पूर्ण वरतून धुका धुका झाला. समोरकडे काहीच दिसत नाही.
भारी वाटतंय रे यार.
हे बघा खाली पूर्ण धुका, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही पुढे. समोर गाडी आली तरी काही दिसणार नाही. हे बघा, बाईक येते समोरून, हे जवळ आली तेव्हा दिसली. मित्रांनो, पाठी व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे बघा, धुकं कसं पटापट चाललंय सगळं. आणि इकडचा व्ह्यू.
मित्रांनो, फायनली पोचलो आहे गडाच्या पायथ्याशी. जे रस्ता गेला आहे आणि वरती आपला किल्ला आहे. चालायला सुरुवात करतोय आता इथूनच. ते चालतात पुढे आपले मित्र. फायनली चढायला सुरुवात केली मित्रांनो. आता बघा, पाठी बघू शकता, वरती जायचं आता चढायला आणि इकडे वरती जायचं आपल्याला.
केदारनाथ में उधर केदारनाथ पे क्या ये डिफरेंस हम केदारनाथ में
इकडे मॅप दिलाय,
उधर का लोग बनाया पूरा प्रॉपर।
पाण्याच्या टाक्या वगैरे सगळं दाखवलं त्याच्यामध्ये.
आता बसत नाही, आता बसत नाही.
इथून बाहेरचा पण सीन बरं वाटतं रे. हे कोण आउट होईल पहिला?
मीच होईल आणि कोण होईल?
नाही, दोघं पण सेम आहे बाबा. तो पण आउट होईल पहिला.
मेरे को भी चलने का आदत नहीं है.
प्रवेशद्वार मित्रांनो, हे बघू शकता, महादरवाजा. महादरवाजा बघा, पूर्ण लोखंडाचं बनलंय. लावतोय का? लावा, लावायचं सगळ्यांनी लावा,
फोटो अच्छा आएगा. हाँ ठीक है ना, आया तो लगाने में
लावायचं तर सगळ्यांनी लावा.
बैठा है.
तुम्हाला लावा ना.
गंध लावा ना. संभाजी महाराज गंध लावा. हे बघा, मी किती छान लावले.
यांना लावा ना बाबा.
असं होय.
एक असं घे ना
पहिला
हे कधी आत्तापासून बांधलेले असतील.
खाली पहिला काय नसेल रे, तरी पण बघ ना बुरुज वगैरे आहेत तसेच आहेत, काहीच नाही झालं अजून.
तेच तर बोल ना, बनवण्यासारखंच वाटतं हे.
नाही ते आहे होते रे जुने, म्हणजे त्याला हे लावलेलं असेल रे, सिमेंट वगैरे लावलं असेल पडू नये म्हणून, दुसरं काय नाही. बघ हा इथला पडला दरवाजा इकडे.
काय ग? हो तिथं बसल्या होता.
हे तिसरं प्रवेशद्वार, पीर दरवाजा.
पीर दरवाजा. या दरवाजाच्या माध्यमातून काना कमानीतून प्रवेशद्वार असून त्याच्या दोन्ही बाजूस
आणि हे इकडून बघू शकता.
भारी रे.
इकडून शत्रूवर नजर ठेवण्यासाठी केलं हे. हे बघा पूर्ण. चला
खातो का रे तू? तू खाता का भाई? गुटखा बिटका खाने की आदत
पीर दरवाजामधून आतमध्ये जुनी वाट अनुभवायची रे, ही नवीन वाट असं बनवलेली आहे जुनी.
नाही. तू काढ ना, अरे खाली जा, तुला व्हिडिओ भेटेल काढला जा.
हे जायचं इकडून जायचं का
चल चला चल.
जुन्या वाट्याने? मी चाललो दगडीच्या वाट्यानेच. ही जुनी वाट आणि इकडे दिले एक नवीन वाट. ही जुनी वाट पूर्ण दगडाची आहे, ती आता बनवलेली आहे
तो रोड होता माहिती का, त्यांनी यायचं होतं. तुम्ही काय इथे मधून आले? का आले मध्ये? मी मूर्ख आहे का तुला मागे आवाज द्यायला?
जुनी वाट. बघा मित्रांनो, इथे आहे हे बघा हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा आतमध्ये आलो आपण.
ही जुनी वाट इकडे, माहीत नाही जुनी वाट जाते कुठेही, पण एक इकडे गेले वाट. या जुन्या वाटेने जाऊन बघू काय वरती पाण्याची टाकी वगैरे असेल, दुसरं काय. हां, हे बघा मित्रांनो, पाण्याच्या टाक्या तिथे. हे बघा, बंद केलेल्या आहेत. ही एक पाण्याची टाकी इकडे आणि ही एक पाण्याची टाकी आहे. दोन पाण्याची टाकी आहेत. ही इथे तिसरी पाण्याची टाकी आहे. हे बघा, पाणी खराब झाले पण आहे टाकी इथे, तिसरी टाकी. ही इथे चौथी पाण्याची टाकी आहे मित्रांनो, चौथी पाण्याची टाकी इकडे. आणि वरती पण असतील खूप साऱ्या टाक्या, बघू आपण वरती जाऊनच. इथून पहिले तर खाली उतरू. चला, हे चला तर गेले कुठे? हे गेले का? हे गेले का रे? तर हा पाचवा दरवाजा आहे, पाचवा प्रवेशद्वार, मेणा दरवाजा. दरवाजा अजून आहेत तसेच आहेत. हे सगळं लाकडाचं आहे आणि वरती सगळे लोखंडाचे बाहेर लावलेले आहेत, पूर्ण लाकडाचं आहे. हे बघा, इकडून पण जाऊ शकतो. हा इथे वरती सहावा दरवाजा,
आजूबाजू पैसे नाही.
कुलूप दरवाजा, बघू शकता सहावा दरवाजा.
मित्रांनो, विशेषतः म्हणजे सगळे दरवाजे आहेत तसेच आहेत, त्याचे भाले, हे दरवाजे सगळे आहेत तसेच आहेत. काहीच दरवाजांना काहीच म्हणजे काहीच नाही झालं आहे, जसे महाराजांनी केले होते तसेच आहेत. बघा वरतून वरतून बघू शकता तुम्ही पूर्ण वरचा सीन, इकडून पूर्ण पूर्ण इकडून पूर्ण जुन्नर तालुकाच दिसतोय पूर्ण.
आपल्या नाणेघाटला जायचं. लेण्याद्री चढू शकता का?
बघू शकता अंबरखाना, ते अंबरखाना होता, ते झाले पडलेत अवशेष, बाकी आहेत थोडे अंबरखान्याचे. येतो वरती, वरतून बघू कसं दिसतंय अंबरखाना. हे बघा अंबरखाना अजून आहे ते बाकी थोडा. हे बघा किती मोठा अंबरखाना आहे, एकदम गार गार थंड गार आतमध्ये. आता लाईट येण्यासाठी ठिकठिकाणी असे छोटे छोटे छिद्र ठेवलेत. हे बघा इकडे ठेवलेत. एवढा पाऊस पडतोय, ते पावसाचा एक थेंब अजून आतमध्ये नाही आलाय. हे बघा पूर्ण जमीन म्हणजे जमीन पूर्ण सुखी आहे. इकडे छिद्र आहे, तिकडे पण खाली पाणी नाही आलं अजून, पूर्ण सुखी जमीन आहे. आणि बघतो आपण जाऊ वरती आता, वरतून कसं दिसतंय बघताय.
निघतोय चांगला. ये चालत पुढं बघ.
हा येतो.
मित्रांनो हे बघू शकता वरतून तुम्ही, ते पूर्ण ते खाली अंबरखान्याचे छिद्र होते ते. हे खाली एवढे हा अंबरखाना आहे. उतरायचा मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही महाराजांची जन्मभूमी. इथे महाराजांचा जन्म झाला होता. आणि लाईन लागली इथे, खूप मोठी लाईन आहे. त्या लाईनीमध्येच थांब रे. हे बघा अशी फिरून इकडे लाईन आले, इकडून अशी फिरून फिरून इकडे आले. ते थांब लाईनमध्येच थांब आपण पण.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान व्यवस्थित ज्ञानालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय गुलावतन सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
मित्रांनो इथे आपला महाराजांचा पाळणा बघू शकता तुम्ही इकडे.
गर्दी इथं जास्त आम्हाला भेटणार नाही.
इथून आता असं दिसणार तर नाही, तरी पण हे बघा महाराजांचा पाळणा. ग्रिलमधून काही दिसत नाही तरी दाखवते क्रॉस करून. आणि इकडे पुढे महाराज. अच्छा चलते
झालंय का दादा तुझं?
पुढे बघ ना आपल्या हातात.
थांब रे अथर्व.
अच्छा
हे घे अथर्व, घे ना. महाराजांचा पाळणा. अरे मोबाईल जायचा आतमध्ये.
आणि इकडे वरती मित्रांनो, खूप गर्दी आहे म्हणून ते लगेच लगेच. इथून बघू शकता, पाठी लाईन पण आहे खूप, त्यामुळे पटापट पटापट सगळ्यांना जायला लागतं आहे. बघा, खूप म्हणजे खूपच लाईन आहे इकडे. ही बघा, पूर्ण लाईन आहे.
चल हळूहळू आपण परत एकदा बघू बरं का शिवाजी महाराजांचा पाळणा.
हे वरतून बघू शकता तुम्ही, हो वरतीच वरतून सीन आहे पूर्ण, एकदम थंड थंड वाटतंय. हे बघा इकडून पण. मित्रांनो, आता आलो शिवाई देवीच्या मंदिरामध्ये. ह्या शिवाई देवीच्या नावावरूनच आपल्या महाराजांना नाव पडलं होतं. हे इथं मंदिर आहे, शिवाई देवी मंदिर. दिसायला पण मस्त एकदम खाली
शिवाई देवी मंदिर.
रस्ता इकडे आहे. चला जाऊ आतमध्ये आता. चला चला जाऊ आता मंदिरामध्ये. मंदिरातमध्ये देवीचं आपण इकडनं आलो, एंट्री तिकडून आहे. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरी पण हळूहळू लपून काढले व्हिडिओ, दिसेल तुम्हाला. आतमध्ये काहीच फोटो वगैरे काहीच काढू शकत नाही, काय ते सगळं बाहेरच तिकडेच. इकडे कॅमेरे वगैरे सगळे लावलेले आहेत. आणि आता थोडं थोडं पाऊस पण चालू झाला आहे. चल, पाऊस पण आलाय.
बारिश मत गिरो यार बस.
चला
मैं एक खिचिकने बैंड बजा दिया.
चल.
पाऊस पडतोय.
चल ना, लय मजा. ही एक दुसरी रस्ता आहे ना, परत जायला लागला आपल्याला.
अरे हा ना, चल ना पुढून तू चाललंय बाबा इथं.
हा, गडाच्याच साईडने.
अरे मग अशी आहे ना, कोणत्या काकी गेले ना, त्या बोलल्या इकडे मंदिर आहे. तुला माशी बोललो मंदिर ह्या साईडला आहे म्हणून. हे बघा कुठून उतरतोय खाली आता. आरामात रे दादा. चल चल, आलो. तुम्हाला साईड मी जातो पुढे. चल.
इथं राहते ना इथे.
मित्रांनो, उतरलो फायनल खाली. इथे गाडी लावलीत आपण. अजून हे येत आहेत, अजून वरतीच आहेत पूर्ण प्रॉपर. शेवटला तेच लोक आहेत. मित्रांनो, गड झाला तर फिरून आणि आता खाली पण उतरलो आहे. आणि हा व्हिडिओ आता इथेच संपूया. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.